नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. 4 फेब्रुवारी 2025चे जेवढे पण महत्त्वाचे डेली करंट अफेअरचे हायलाइट्स असतील ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. खूप कमीत कमी वेळेमध्ये आपण कंटेंट खूप चांगलं बघत असतो. रोज सकाळी 7 वाजता तुम्हाला हा व्हिडिओ भेटत राहणार आहे. तुम्ही नवीन असाल आणि रोज जर तुम्ही हा व्हिडिओ बघायची इच्छा असेल तर तुमची, तर ह्या नक्कीच चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक नक्की करा. ओके, चला, तो काल एक आपण क्वेश्चन विचारलं होतं की पुणे या जिल्ह्यामध्ये एकूण किती अष्टविनायकांची ठिकाणं आहेत आणि बऱ्याच जणांनी आन्सर याचं करेक्ट दिलं आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास 5 हे अष्टविनायकाचे ठिकाण आहेत. ओके, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विचारलं तर 8 आहेत, सर्वांना माहिती असेल. ओके, चला, आणि आपलं स्पेशल GKचा पण कोर्स आहे, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही ह्या अनुभव स्टडीचा ॲप इन्स्टॉल करा आपलं, आणि ह्या ॲपवरती तुम्हाला 210 रुपयाचा कोर्स आहे, संपूर्ण GK त्याच्यामध्ये तुम्हाला कव्हर होऊन जाईल. 6 महिन्याची व्हॅलिडिटी त्या कोर्समध्ये तुम्हाला राहणार आहे. ओके, चला बघूयात आपण पहिला प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आजचा. नुकतेच विज्ञान फाय या विज्ञान चित्रपट महोत्सव 2025 चे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि कोणत्या ठिकाणी हे पार पडलेलं आहे? हे पार पडले गोवा या ठिकाणी आणि गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद कुमार सावंत यांनी त्याचं उद्घाटन देखील केलेलं आहे. फेब्रुवारी 2025 मध्ये नव्याने जोडण्यात आलेल्या रामसर स्थळानुसार आता भारतातील एकूण रामसर जे काही स्थळं आहेत त्यांची संख्या ही किती झालेली आहे? ओके, पूर्वी होते 85 प्लस 4 वाढले, बरोबर 89 रामसर स्थळे सध्याच्या घडीला आहेत. आणि सर्वात जास्त रामसर स्थळांची जी काही संख्या आहे भारतामध्ये तर ती तेलंगणा, तर ते आहे तामिळनाडू या राज्यामध्ये. ओके, सर्वाधिक रामसर स्थळे ही तामिळनाडू या राज्यामध्ये आहेत, लक्षात ठेवा. दरवर्षी जागतिक कर्करोग दिन हा कधी साजरा केला जातो? हा असतो 4 तारखेला, 4 फेब्रुवारी रोजी. आसाम या राज्याने आपली दुसरी राजधानी बनविण्याचे घोषित केले आहे कोणत्या शहराला? तर ते आहे दिब्रुगड. पर्याय क्रमांक <laughs> दिब्रुगड लक्षात ठेवा. आणि सध्याच्या घडीला आसामची राजधानी काय असेल? तर ते आहे दिसपूर. नुकतेच कोणत्या राज्याने इनलँड मँग्रोव्ह गुनेरीला स्वतःचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित केलं आहे? तर तो राज्य आहे गुजरात राज्य. ओके, गुजरात राज्यामध्ये ऑलरेडी राणी की बाव नावाचं जागतिक वारसा स्थळ आहे, मात्र हे आहे जैवविविधता वारसा स्थळ, हे कच्छ या जिल्ह्यामध्ये येतं, इनलँड मँग्रोव्ह गुनेरी. नुकतेच घडलेल्या महाकुंभ दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी नेमण्यात आलेल्या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते हर्ष कुमार. हर्ष कुमार. नुकतेच आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन्सवर जाणारे पहिले अंतराळवीर कोण असतील? तर ते आहेत कॅप्टन शुभांशु शुक्ला. नुकतेच BCCIच्या कर्नल CK Naidu जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मान करण्यात आला आहे? आणि CK Naidu हे कसोटी क्रिकेटमध्ये भारताचे पहिले कर्णधार देखील होते आणि नुकताच हा पुरस्कार जाहीर झाला आहे सचिन तेंडुलकर यांना. सचिन तेंडुलकर. नुकतेच अंडर 19चं महिलाचं T20चं वर्ल्ड कप आहे, तो विश्वचषक स्पर्धा 2025 मध्ये भारताने अंतिम फेरीत कोणत्या देशाचा पराभव करून 2 वेळा दुसऱ्यांदा हे चॅम्पियनपद पटकावलेलं आहे? भारतानं दक्षिण आफ्रिकेचा पराभव केला, लक्षात ठेवा, दक्षिण आफ्रिका.
हे अशा प्रकारचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न होते. आणि आजचा तुमचा खास क्वेश्चन आहे, या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. BCCIचे नवीन सचिव कोण बनले आहेत? ऑप्शन तुमच्या समोर आहेत, हेमांग अमीन, देवजित सैकिया, रॉजर बिन्नी आणि जय शहा. ओके, आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहेत. आणि अशाच प्रकारचं प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण आपण बघत असतो आपल्या ॲपवरती. आपल्या ॲप्लिकेशनवरील आपले 49 रुपयाचे कोर्स आहे चालू घडामोडीचा. हा जर कोर्स PDF आणि व्हिडिओ सहित पाहिजे असेल तुम्हाला तर नक्कीच तुम्ही हा कोर्स घेऊ शकता. 49 रुपयाचा डेली करंट अफेअर्सची बॅच आहे. हीच बॅच तुम्हाला 399 रुपयामध्ये एक वर्षासाठी पण अवेलेबल आहे. ॲप इन्स्टॉल करा, ॲपवर तुम्हाला बऱ्याच गोष्टी भेटून जातील. ओके, चला कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, चेक करा. जाता आता ह्या व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा आणि रोज सकाळी तुम्हाला व्हिडिओ भेटणार आहे 7 वाजता. ओके, आपल्या इंस्टाग्रामचे पेज आहे त्याला पण फॉलो करा आणि जो आपला टेलिग्राम चॅनल आहे त्याला नक्कीच जॉईन करा. त्या ठिकाणी मी तुम्हाला PDF वगैरे किंवा Current Affairs वगैरे जे स्टडी मटेरियल आहे ते तुम्हाला मी तिथं देत असतो. ओके, चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण उद्याच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा. Thank you. Jai Hind.